नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते मुगाची नमकीन डाळ, कुरकुरीत बनवते. मी एक वाटी ही मुगाची डाळ आहे ना दोन तास भिजवली आणि मस्त आपल्या कॉटनच्या कपड्यावर हिला सुकून घेतलेली आहे. हे बघा डाळ. बघा मी आता इथे पॅन ठेवले, पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आपली अर्धी वाटी. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आता ही मूग डाळ सोडून आपण छान हिला तळून घेऊ आपण. मस्त हिला आहे ना तेलामध्ये कुरकुरीत आपण ही डाळ तळून घेऊ. बघा आता आपली डाळ आहे ना किती छान तळलेली आहे बघा कुरकुरीत. मी आता हिला काढून घेते. बघा आपली आहे ना ही नमकीन डाळ तळून झालेली आहे, किती छान झालेली आहे बघा कुरकुरीमध्ये. आपण आता ह्यामध्ये आहे ना चवीनुसार थोडंसं मीठ टाकू आपण, हे बघा. आणि किंचित आहे ना हे आपलं लाल मिरचीचं पावडर टाकू. आवडलं तर टाकायचं, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. आपण हे मस्त आता ह्याला मिक्स करून घेऊ. हे बघा एकदम कुरकुरीत झालेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने आहे ना नमकीन अगर मुगाची डाळ घरीच बनवली ना आणि मुलांना बनवून दिलं ना खूप छान लागते चवीला, कारण मुगाची डाळ खूप पौष्टिक असते. तुम्ही अशा पद्धतीने जर मुगाची आपले नमकीन मुलांना डाळ जर बनवून दिले ना खूप छान आवडीनं खातात टिफिनमध्ये घेऊन. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.